नमस्कार. एक सप्टेंबरला सर्वोच्च न्यायालयाने जो निकाल दिला त्या निकालामुळं राज्यातील शिक्षक बांधवामध्ये चिंतेचं वातावरण असल्याचं पाहायला मिळतं आहे. रोजच्या वर्तमानपत्रामध्ये सुद्धा तशा पद्धतीच्या बातम्या छापून येतात आणि सोशल मीडियावर सुद्धा पाहिलं तर ही टी ई टी आम्हाला नको, बाकीच्या नोकरदारांना थोडीच अशी काही परीक्षा घेताय तुम्ही, तलाठी असेल किंवा तहसीलदार असेल, हे एकदा सेवेत आले म्हणजे आले, मग शिक्षकांनाच अशा का परीक्षा, अशा पद्धतीची अभिव्यक्ती शिक्षक बांधवांमधून होताना दिसत आहे. परंतु हा निर्णय कुठल्या सरकारचा म्हणजे स्टेट गव्ह गव्हर्मेंटचा किंवा सेंट्रल गव्हर्मेंटचा नसून आपल्या देशाच्या सुप्रीम कोर्टाचा आहे. त्यामुळं हा निर्णय घेतानासुद्धा सर्वोच्च न्यायालयाने फार विचारपूर्वक घेतला असावा आणि जरी पुनर्विच पुनर्विचार याचिका दाखल केली किंवा संघटनेच्या माध्यमातून सरकार दरबारी या टी ई टी रद्दविषयीची मागणी केली तरी हा निर्णय रद्द होण्याची शक्यता फार कमी वाटते. त्यामुळं मला वाटतं शिक्षक बांधवांनी या गोष्टीकडं एक आव्हान म्हणून पाहिलं पाहिजे. समाज आपल्याला आदर्श मानतो आणि समाजाला दिशा देण्याचं कार्य शिक्षक करत असतात. एखाद्या संकटाला किंवा एखाद्या आव्हानाला घाबरून पळ काढणं हे मला तरी वाटतं की आपल्याला शोभणारं नाही. आता तुम्ही म्हणता हे बोलणं सोपं आहे, तर बोलणं जसं सोपं आहे तसं मी ते केलेलं आहे, करून दाखवलेलं आहे, म्हणून याविषयी तुम्हाला थोडंसं बोलावं यामुळं हा व्हिडिओ. तर पहा, माझं डी एड दोन हजार नऊमध्ये झालं. त्यानंतर माझ्या वैयक्तिक आवडीनिवडीमुळं मी शेती व्यवसायामध्ये आलो आणि शिक्षण क्षेत्रापासून दुरावलो. परंतु मागच्या वर्षी माझ्या मुलीचा अभ्यास घेत असताना माझ्या मुलीनं हा प्रश्न केला की पप्पा, तुमचं डी एड झालं म्हणता, मग तुम्ही मला जसं घरी शिकवता तसं शाळेवर येऊन का शिकवत नाही? मग मनात कुठंतरी आलं की चला, आपल्या मुलीची इच्छा आहे तर आपण प्रयत्न करून पाहू, या वयातसुद्धा आपल्याला जमतं आहे का पाहू. स्वतःला सिद्ध करण्याची एक आपण स्वतःला संधी देऊ. तर नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये टी ई टी झाली, ती टी ई टी दिली आणि त्या टी ई टीमध्ये मी उत्तीर्ण झालो. आता एक सप्टेंबरला जेव्हा सुप्रीम कोर्टाचा निर्णय आला त्याच वेळेला नेमकं आम्हाला ते सर्टिफिकेटसुद्धा आमच्या जिल्हा परिषदेमधून आम्हाला मिळालेले आहेत. तर ही परीक्षा फार अवघड आहे अशातला काही भाग नाही. तुम्ही शिक्षक बांधव जे पाचवी आठवीला शिकवता, पाचवी आठवीच्या ज्या शिष्यवृत्ती असतात त्याच आधारे किंवा त्याच सिलेबसवर ही टी ई टी परीक्षा होते. त्यामुळे फार पॅनिक होण्याची आवश्यकता नाही असं मला तरी वाटतं. आणि सर्व शिक्षक बांधवांनी या टी ई टीकडे सकारात्मक दृष्टिकोनानं पाहावं. आता जाहिरात आलेली आहे तर सर्वांनी फॉर्म भरावेत आणि ही परीक्षा उत्तीर्ण व्हावी असं मला या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगावंसं वाटतं. जर मी शेती करून ही परीक्षा उत्तीर्ण होऊ शकतो तर तुम्ही तर मुलांना शिकवताय, तुम्ही त्या वातावरणात आहात, तुम्ही अभ्यासक्रमामध्ये आहात, तो अभ्यासक्रम तुमच्या जवळपास मुखपाठ आहे आणि तुम्ही का घाबरताय मग? त्यामुळं मला असं वाटतं की मी जर शेती करून वयाच्या चाळीसाव्या वर्षी ही परीक्षा उत्तीर्ण झालो आहे तर तुम्हीसुद्धा शंभर टक्के ही परीक्षा कुठलीही विशेष तयारी न करता उत्तीर्ण होऊ शकता. त्यामुळं सर्वांना विनंती आहे की ही परीक्षा द्या, थोडाफार अभ्यास करा आणि ही परीक्षा उत्तीर्ण व्हा आणि टीकाकाराच्या काय म्हणतो आपण, टीकाकारांचे तोंड बंद करा. तुम्हाला सर्वांना येणाऱ्या टी ई टी परीक्षेसाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.